जिथं जातीवाद नाही त्या पक्षाला निवडून देणं गरजेचं आहे.
कोण
आणि माननीय शरद पवार साहेबाकडे जातीवाद नाहीये.
मतदान
हा, मग आम्ही शंभर टक्के जी जरांगे पाटील मध्ये कोणताही कोण्या जातीचा असू द्या, हा त्याला आम्हाला काही देणं घेणं नाही, काही नाही, फक्त मराठा समाज शंभर टक्के कोणाचाही देऊ द्या.
हा. अगदी ओबीसीचा जर दिला तर हा.
हा, जरांगे पाटील जे म्हणते ते पूर्व दिशा होणार.
पंकज
पंकजताई मुंडे ओनली वन. दोन लाखाच्या पुढं लीड नाही आली तर जना इथं कापायचा भाऊच्या दारात.
जो मराठा समाजाचा आरक्षणाविषयी जो कृतज्ञता व्यक्त करेल किंवा मराठा आरक्षणाच्या बाजून जो येईल तोच या बीड जिल्ह्याचा यावर्षी खासदार असेल असं माझं मत आहे.
भारतीय जनता
शरदजी शरदजी पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब बीड जिल्ह्यात जो उमेदवार देतील ते शंभर टक्के त्यांचा विजय होणार आहे.
हा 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 काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय चित्र असेल बीडमध्ये?
जे आम्हाला मनोजदादा जरांगे सांगतील त्यात आम्ही मार्गदर्शन त्यात म्हणजे ते मार्गदर्शन करतील त्यात आम्ही पूर्व दिशा
हा हा आता जरांगे पाटील तर एक उमेदवार देणार आहेत, अपक्ष उमेदवार असणार आहे,
मग त्यांनाच आम्ही भरघोस मताने विजय करणार.
पण बाकीचे सांगतात पंकजा मुंडे दोन लाखाच्या लीडने येतील.
आता काय लोक सांगतात काही
हम्म
जे आपोआपल्या परीने आपोआपले हे विचार मांडतात, तसं आम्ही आमचा विचार मांडतो की आम्ही मनोजदादा जे सांगतील त्यांचे त्यांच्या उमेदवाराला आम्ही भरघोस मताने विजय करणार.
हम्म हम्म लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे, भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे उमेदवार देखील जाहीर झालेले आहेत, अजून बाकीच्या पक्षाकडनं मात्र उमेदवार नाहीये.
मग जे
काय समजायचं, पंकजा मुंडे समोर उमेदवार जाहीर होतील की नाही?
जय हिंद जय महाराष्ट्र. जे जरांगे पाटील सांगते ते पूर्व दिशा आम्ही करणार आहे.
हम्म हम्म
हां, आम्हाला ओबीसी असो कोणी असो काही नाही, जे जरांगे पाटील जे सांगतील कोणताही समाजाचा उमेदवार दिला त्याला आम्ही शंभर टक्के किती लीडने मतदान करू.
हम्म बर हम्म
आणि आता हे उद्या मेट्याचे माणसं ज्योती मॅडम हे एकोणतीस तारखेला प्रवेश करायला लागले राष्ट्रवादीमध्ये शरदचंद्र पवार साहेबाच्या गटात.
हम्म बर हम्म हम्म हम्म
हां, <clears throat> यांना आम्ही भरघोस मताने विजय करू.
अच्छा, पण आज
हां, आणि पण एक तीस तारखेला जरांगे पाटील बैठक आहे.
हम्म
हां, अंतिम निर्णय फायनल आहे. हां, त्याच्यात काहीच अडचण येणार नाही, मराठा समाज कसलाही फुटणार नाही. हां
पण आज जर शरद पवार गटाकडनं ज्योती मेटेंना उमेदवारी दिली आणि जरांगे पाटलांनी अपक्ष उमेदवार वेगळा उभा केला तर मराठा समाजाचं मतदान विभाग
हां हां मग आम्ही हां मग आम्ही शंभर टक्के जी जरांगे पाटील मध्ये कोणताही कोण्या जातीचा असू द्या, हां त्याला आम्हाला काही देणं घेणं नाही, काही नाही, फक्त मराठा समाज शंभर टक्के कोणाचाही देऊ द्या.
हा अगदी ओबीसीचा जर दिला तर हा
हा, जरांगे पाटील जे म्हणते ते पूर्व दिशा होणार, त्याच्यात असा बदल होणार नाही कसलाही. हा, शंभर टक्के छातीतून तर सांगतो.
आज आज वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी हम्म
हां, प्रकाश आंबेडकर आज भेटले, रात्री गेले. हा, त्यांचा जर उमेदवार दिला तरी आम्ही शंभर टक्के त्यांचं कामच करणार.
बर, तर काय वाटतं तुम्हाला, वंचित बहुजन आघाडी सपोर्ट करेल मराठा समाजाचे?
हा हा शंभर टक्के हो, पहिल्यापासून सपोर्ट आहे ना प्रकाश आंबेडकरचा आम्हाला जरांगे पाटलाला.
बर,
हा.
काय सांगाल नेमका लोकसभा निवडणुकीला असं काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय चित्र पाहायला मिळेल?
फाईट तर सगळेच अ, पक्ष म्हणजे सगळेच हे आहेत, अ, पण त्याच्यात मराठा समाजाचं मतदान जास्त असल्यामुळं कुठंतरी एक विचारसरणी बदलू शकते आणि चित्र खालीवर होऊ शकते, म्हणजे पलटू शकतो, येऊ शकतो.
हम्म, हम्म. हा, यावेळेस अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतो.
कारण की आता कसं आहे, वंचित अ, म- बहुजन आघाडीचं पण त्यांचं पण अ, अम, मतदान जे आहे ते मराठा समाजाला अ, नव्वद टक्के म्हणलं तरी जाणार नाही कुठं.
हम्म, हम्म.
जे काय समजा दहा वीस टक्के लोक पक्षाचे असतात ते ते फुटते समजा किंवा पक्षाला मतदान करतात.
बर. हा.
तसे मराठा समाजाचे दो दोन पाच टक्के जे काय लोक आहेत जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत पक्षाचे, ते पक्षाला धरून मतदान करू शकतात.
हम्म, हम्म. हा. अच्छा.
पण अ, जे जरांगे पाटील सांगतील ते मराठा समाज सगळा त्यांच्या शंभर टक्के ताकदीने पाठीशी उभा राहणार आहे. अ, त्यामुळं आम्ही तर सगळे जे जरांगे पाटील सांगतील त्यांच्याच अ, पाठीमागं पावला पाऊल टाकून मतदान करू.
बर.
ते जर म्हणले आपलं कुठल्या बी प- ह्याचं असेल, मुस्लिम समाज असेल किंवा मा म्हणजे अ, वंचित असेल किंवा आपलं मराठ्याचा असेल, कुठला बी म असला कॅन्डिडेट तर आम्ही त्याला भरघोस मतांनी निवडून देऊ आणि शंभर टक्के मराठा समाज ताकदीने त्यांच्या पाठीमागं उभा राहील.
ओके. काय मुद्दे आहेत लोकसभा निवडणुकीला समोर जाताना, नेमकं काय होईल वाटतं बीडमध्ये, काय आहे?
जे पाटील सांगतील तेच आम्ही आधीच पाळणार.
हम्म. बर.
मग त्यांनी भलं दगडाला बी म्हणले उभा केला समजा, त्याला मतदान करा, त्याला आम्ही मतदान करणार.
हम्म. हम्म. पण नुसतं मतदान करून अं, काय होणार की एकट्या मराठा समाज जर एकवटला तर तुम्हाला वाटतं की चित्र बदलेल बीडमधलं?
नाही, बाकी समाज आहे ना, मुस्लिम समाज आहे, म्हणजे सग हा म्हणजे टोटल साडेसात लाख मतदान मराठा समाज आहे, साडेतीन मुस्लिम आहे, अन परत अं, हे अं, वंचितचं आहे, आंबेडकरचं आपलं पाठिंबा आहे आपल्याला समजा नाही का.
हम्म. कोणता समाज तो? हा. हम्म, हम्म. हा. अच्छा. हा हा.
ते अं, तीन एक लाखाच्या आसपास अं, फरकाने मनोज पाटलाचं दादाचं सीट ते ते जे देतील ते निवडून येईल, याच्यात काहीच बदल होणार नाही.
तर काय वाटतं यावेळेस? अं, अच्छा. बर.
हम्म.
तर फुलसांगवीचे सरपंच पण आहेत आपल्यासोबत, आपण अ, त्यांची महत्वाची अ, बाईट होणार आहे. कारण याचं कारण असं आहे की अठरा पगड जातीचं गाव आणि सगळ्यांनी मिळून निवडून दिलेलं असतं सरपंचाला, आणि नेमका आज का कोणत्या बाजूने भूमिका घेत आहेत, गावकऱ्यांचं देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता कसं सामोरं जाणार आहेत लोकसभेला? आज मराठा आरक्षणाचा देखील मोठा मुद्दा आहे.
थोडक्यात सांगायचं म्हणजे ग्रामपंचायतला जातीवाद नाही, सर्व जाती धर्माचे लोक मला निवडून देतात.
हा हा हा
ही माझी सहावी टर्म आहे.
हा
हां, विशेष म्हणजे माननीय शरदजी शरदजी पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब बीड जिल्ह्यात जो उमेदवार देतील ते शंभर टक्के त्यांचा विजय होणार आहे.
हा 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 हम्म.
आता आता जे हे जातीवाद आमकं तमकं, हां आता ठीक आहे, आम्ही पवार साहेबांनी सुद्धा जरांगे पाटलाला सहकार्य केलेलं आहे.
हम्म, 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 हम्म,
हां, आणि पवार साहेब जो उमेदवार देतील, उद्धव साहेब आणि पवार साहेब जे उमेदवार देतील ते बीड मतदारसंघामध्ये त्यांचा विजय होणार.
हम्म. पण आज मराठा आरक्षणाचा महत्वाचा मुद्दा आहे आणि मराठा आरक्षणाच्या माध्यमातून Manoj जरांगे पाटील अपक्ष उमेदवार देतील.
ठीक आहे, अपेक्ष उमेदवार अजून दिला नाही, उद्या त्यांच्या तडजोड होणार, त्यांच्या तडजोड होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि तडजोड जरी नाही झाली हां आता मेटे साहेब आहेत, मेटे साहेबांनी सुद्धा मराठा समाजासाठी आंदोलन केलेले आहेत.
हा, हा. बरं, ऐनवेळी शरदचंद्र पवार अं, मराठा समाजाच्या गटाला पाठिंबा देतील असं वाटतं का?
तडजोड नाही देऊ शकते, काही अडचण नाही.
त्यावेळेस तुम्ही सोबत राहताल?
मी सोबत राहणार आहे आणि सगळ्यांना माहिती मी सोबत आहे म्हणून.
तर आज मग अं, जे असं बोललं जातं की जातीवर मतदान होईल वगैरे, हे काय मग?
नाही नाही, बाकी लोक जातीवाद असतील, वैयक्तिक भा मी जातीवाद नाही, मी सगळ्या समाजाला धरून चालतो.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
आता मला वंजारी समाज बी बहुमताने विजय करतो, मराठा समाज बी करतो, मागासवर्गीय बी माझ्यासोबत होते, सगळ्या जाती धर्माचे लोक माझ्याबरोबर आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
आणि हा जे राजकीय पॉईंट चालला का जातीवाद, हे चांगलं नाही.
हम्म, हम्म. बर.
हां, हे जातीवाद किती दिवस टिकणार आहे? जातीवाद हे गावागावामध्ये भांडण लावण्याचा प्रश्न झाला आहे.
बर.
हां, हे जातीवाद तुम्हाला माणसातले माणसात एकामेकाला नीट बोलाणार, हां, याला राजकारण म्हणायचं नाही.
हम्म, हम्म.
जिथं जातीवाद नाही त्या पक्षाला निवडून देणं गरजेचं आहे.
बर. तर कोण अं,
आणि माननीय शरद पवार साहेबाकडे जातीवाद नाही आहे, ते सगळं जा सर्व धर्म जाती धर्माला घेऊन चालतील.
बर.
हे तुम्ही आजपर्यंत मागं बी रेकॉर्ड पाहिलं असेल आणि आता बी रेकॉर्ड आहे.
तर काय यावेळेस पवारांचा खासदार होईल असं वाटतंय?
शंभर टक्के खासदार पवार साहेबाचा खासदार होणार आहे. आता एक हा माझ्या हिशोबाने कमीत कमी लाख रुपयाची एक लाखाच्या लीडनी खासदार शरद पवारचा होणार आहे.
किती लीड किती लीड भेटेल वाटतं?
कारण ज्या माणसाकडे जातीवाद नाही तेच खरं राजकारण.
हम्म.
आता हे काय आता बरेच जण बोलले जातीवर बोलले आमक्यावर बोलले, हा जातीवरचा हा राजकारण लय दिवस टिकत नसतं.
हम्म. बर.
हा, तर माझ्या हिशोबाने शरद पवार साहेबांचा आता त्यांनी जे उमेदवारी द्यायला उशीर केला, जेवढा उशीर करते तेवढाच तगडा उमेदवार देणार आहेत, हे नक्कीच माहिती.
बर.
हां, आणि बाकी शंभर टक्के तुम्हाला सांगतो शरद पवार यांचा शंभर टक्के विजय बीड जिल्ह्या खासदार शंभर टक्के होणार आहे. फक्त उमेदवार देण्याचा थोडा उशीर झाला, पण उशीर झाल्यानंतर आमची तेवढी चाल राहणारच, तगडाच उमेदवार देणार आहेत.
अच्छा, तगडा उमेदवार देतील. आणि अं, मराठा आरक्षणासाठी जे अपक्ष उमेदवार दिला जाणार आहे त्यांच्यासोबत घेतील असं वाटतंय?
ते माझ्या हिशोबाने जरांगे पाटील सुद्धा आम्हाला पाठिंबा देते,
विश्वास आहे असा?
विश्वास आहे.
बर.
कारण दोन उमेदवार दिले तर विजय होणारच नाही.
बर.
हा, माझ्या हिशोबाने जरांगे पाटील आम्हाला पाठिंबा देते ना अशी मी अपेक्षा.
पण जर अशी वेळ आली तर जरांगे पाटलाला सुद्धा पाठिंबा देऊ शकते शरद पवार.
हा जर तडजोड झाली तर जरांगे पाटलांना आम्ही देऊ पाठिंबा, जरांगे पाटलांनी नाही झालं तर जरांगे पाटलांनी आम्हाला पाठिंबा द्यावा शरद पवार साहेबाला.
काय वाटतं, एक तरुण मतदार म्हणून लोकसभा निवडणुकीत सामोरं जाताना अं, कोणते मुद्दे असणार आहेत आणि यावेळेस चित्र कसं असेल बीडचं?
खरं पाहिलं तर आजपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये मुंडे साहेबांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय आणि आमचा आज पण प्रीतमताई असतील किंवा पंकजाताई असतील यांना एक व्यक्ती म्हणून विरोध नाही आहे, पण ज्या त्या पक्षाकडनं लढतायत त्या पक्षाला आमचा विरोध आहे.
हम्म. हम्म. हा.
पण जे मुलं आज नीट सारखी तयारी करतायत, शेतकऱ्याची मुलं आज नीट डॉक्टर व्हायचं स्वप्न उराशी बाळगतायत, त्या मुलांचं काय? कारण त्यांचं त्यांना केंद्रामध्ये फायदा होत नाही. माझ्यासारखी मुलं बँकिंगची तयारी करतायत, बँकिंगला ना महाराष्ट्राचं चालतं ना कोणत्या राज्याचं चालतं, त्याला फक्त केंद्राचं आरक्षण चालतं. जर मराठा आरक्षण हे केंद्रात नाही, केंद्रात जर नाही भेटलं तर ते दहा टक्के आरक्षणाचा फायदा काय? म्हणून या भाजप सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलंय हे फसवं आहे. आणि राहिला बीड जिल्ह्याचा विषय, तर बीड जिल्ह्यामध्ये जे पंकजाताईंचं आहे, आम्ही त्या व्यक्तीला विरोध करत नाहीत, तर जो पक्षाकडून त्या उभा आहेत त्या पक्षाला विरोध आहेत. आणि मराठा आरक्षणाचा विषय आला, जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत मराठा समाज हा जे मराठा समाजाच्या बाजूने भूमिका घेतील त्याच्या खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभा आहे.
काय वाटतं यावेळेस कोण निवडून येईल बीडमध्ये?
यावेळेस निवडून आणायचं म्हटलं किंवा निवडून कोण येईल, जो मराठा समाजाचा आरक्षणाविषयी जो कृतज्ञता व्यक्त करेल किंवा मराठा आरक्षणाच्या बाजूने जो येईल तोच या बीड जिल्ह्याचा यावर्षी खासदार असेल असं माझं मत आहे.
भारतीय जनता पार्टीचा खासदार होणार नाही असं वाटतंय?
भारतीय जनता पार्टीचा खासदार याच्यामुळे होणार नाही की त्यांनी सगळे सोयरेचा कायदा अंमलात आणला नाही, त्यांनी अजून पण
तुम्ही तुम्ही आता एक शब्द असा वापरला की जो मराठा आरक्षणाच्या बाजूने उभा राहील, तर आता पंकजा मुंडेंनी तर घोषणा केली की मी जर खासदार झाले तर मी पण मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरेल.
बरोबर आहे, ताईंचा आपण आम्ही आदर करतो असं काहीच म्हणजे आम्ही मी पहिलेच तुम्हाला बोलताना सांगितलं आम्ही त्या आम्ही त्या व्यक्तीला विरोध करत नाहीत, आम्ही त्या पक्षाला विरोध करतोय ज्यांनी आमची फसवणूक केली त्या पक्षाला आम्ही विरोध करतो. ताईचा आणि आमचा कसलाही विरोध नाही. आम्ही त्या माणसा ताईला वैयक्तिक एक माणूस म्हणून आम्ही पण आता तुम्ही बघितलं अठरा पगड जातीचं आमचं गाव आहे, सगळेच बांधव आमच्यासोबत आहेत, आम्ही एका ताटात जेवणारे माणसं आहेत.
हम्म.
पण आज विषय मुद्दा आहे आमच्या पण हक्काचा आहे. आणि एक विषय येतो की स सामान्य घरातील कुटुंबातील मुलाला जर उच्च स्वप्न बघायचे असतील तर ते आरक्षणानेच पूर्ण होतील. हे आत्ताच्या मागच्या निकालामध्ये पण दाखवलं गेलंय. कृषी सेवकचा निकाल आत्ता लागला गेला, त्याच्यामध्ये पण प्रूव्ह झालेला आहे की आरक्षणाशिवाय जर कमी टक्केवारीवाला मुलगा जर लागत असेल तिथंच एका मुलाला जास्त टक्के असतील तर तो लागतोय, तर मग आरक्षणाचा फायदा कुठेतरी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना पण भेटला पाहिजे ना. आमचा वैयक्तिक कोणत्या वैयक्तिक कोणत्याच जो उभा आहे लोकसभेच्या निवडणुकीत त्याला कोणत्यालाच विरोध नाही, आमचा त्या ज्यांनी आमची फसवणूक केली आमचा त्याला विरोध आहे.
अच्छा, म्हणजे आज तुमचा भाजप पक्षावरती पक्षावर नाराजी आहे, मग भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तुम्ही निवडून देणार नाही असं वाटतं?
हो, निवडून येणार जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्यांना आम्ही अक्षरशः उमेदवार, कारण आम्हाला आज ज्वलंत प्रश्न आहे आमचा मराठा आरक्षणाचा. आज जी ज्योत पेटलेली ही मनोज जरांगे पाटलामुळे पेटलेली, कारण आमच्या पुढच्या पिढीच्या आमच्या दहा आतापर्यंत ज्या पिढ्या गेल्या त्यांना आरक्षण भेटलंच नाही, पण इथून येणाऱ्या समोरच्या पिढीसाठी ठीक आहे. आज आम्ही म्हणतो की आज पंकजा यांना मतदान करायचं नाही, पण आम्हाला आज जर आरक्षण भेटलं तर आम्ही इथून पुढे कायमस्वरूपी पंकजा यांच्या पाठीमागे राहू ना, आम्हाला काहीच अडचण नाही. इथून मागे होतो ना इथून पुढे राहू. फक्त आम्हाला आज प्रश्न आहे तो म्हणजे मराठा आरक्षण, बाकी आमचा दुसरा विषयच नाही आहे ना. आम्ही कोणाच्या राजकारणाच्या विरोधात आहोत ना कोणाच्या पक्षाच्या विरोधात ना कोणाच्या जातीच्या विरोधात. तुम्ही आज इथं बघितलं असेल की अखंड अठरा पगड जातीचे सगळे पोरं आम्ही एकत्र बागवतो, नांदतो. ही फक्त समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी ही राजकारण्यांनी लावलेली एक खिळी आहे, असं माझं म्हणणं आहे.
तर आपण बघू शकतायत फुलसांगवी हे अठरा पगड जाती असलेलं गाव आहे. यावेळेस लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने जरी तगडा उमेदवार दिला असला तरी मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मात्र या ठिकाणी आपल्याला प्रकर्षाने जाणवतो. यावेळेस जर विचार केला तर ज्या फुलसांगवीमध्ये भारतीय जनता पार्टीला नेहमीप्रमाणे लीड असायची त्यावेळेस यावेळेस आता भारतीय जनता पार्टीवर नाराज असल्यामुळं पंकजा मुंडे यांच्यावरती नाराज नाही आहेत, परंतु पक्षावर नाराज असल्यामुळं नाईलाजच तो विरोधात मतदान करावं लागेल अशी देखील काही लोकांची भूमिका आहे. अजून काही तरुण तरुण मुलं आहेत, त्यांचे देखील आपण मत जाणून घेणार आहोत. काय वाटतं नेमका की लोकसभा निवडणुकीत सामोरे जात असताना की
माझं एक म्हणणं आहे. हा, तर माझं एक म्हणणं आहे की बाबा अ, सगळ्यांनी अ, गावामध्ये विरोध नाही करायला पाहिजे.
हां
आम्ही आमचं गाव एक छोटं गाव आहे.
हां हां
आम्ही अ, सगळे मिळून मराठी समाज आणि अ, आम्ही वंजारी समाज सगळे आम्ही अ, खेळीमेळीने राहतो.
हां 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 बर
तर माझं एक म्हणणं आहे की हे devendra Fadanvis कोणी असन काय असन तर जातीभेद गावात आमच्या आजपर्यंत नाही झाला, तर इथून पुढं बी नाही होणार.
हं हं बर
तर माझं एक म्हणणं होतं, तर ते म्हणतोय मी.
हां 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 अच्छा.
हा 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 माझं एक म्हणणं आहे.
तर असंच गुन्ह्या गोविंदाने राहायला पाहिजे. तर बघू शकतायत पक्षामध्ये जरी वेगवेगळे विचार असले तरी गाव म्हणून गावकी म्हणून सगळे लोक इथं गुन्ह्या गोविंदाने एकत्रित आहेत.
हा.
काय मुद्दे असणार आहेत लोकसभेला सामोरे जाताना, कोणता उमेदवार निवडून येईल असं वाटतंय?
पंकजाताई मुंडे शंभर टक्के.
पंकजा निवडून येतील असं वाटतंय. का कोणता मुद्दा असणार आहे ह्यावेळेस महत्वाचा?
विकास कामाचा हे पालकमंत्री असताना जे कामं झाले तर आतापर्यंत त्यांचेच नारळ फुटत.
अच्छा, तर बघू शकतायत ह्या होत्या फुलसांगवी ग्रामस्थांच्या भावना. लोकसभा निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना या ठिकाणी जरी जातीचं राजकारण होत आहे असं बोललं जात असलं तरी फुलसांगवी ग्रामस्थ मात्र एकोप्याने राहत आहेत, परंतु पक्षीय विचार प्रत्येकांचे वेगवेगळे पाहायला मिळतात. यावर्षी लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाचं जे मतदान आहे ते मात्र Manoj जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्या बाजूने जाईल असं चित्र आहे. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्कार.